मित्रा, अरे खाली घे ना जरा.
अकरा वाजता गेलो आम्ही तिथं, आम्हाला टोकन नंबर
कॅमेरा मागे घे ना, कॅमेरा मागे घे ना.
अरे माईक खाली कर.
मोबाईल पण नाही यार,
अरे भाई आहे अरे माईक खाली करा ना, माईक रिपोर्टर. अरे माईक खाली करा ना रिपोर्टर्स.
कृष्णा माईक चालू कर. मोबाईल पण आहे सर.
हे आम्हाला चिठ्ठी नंबर दिले आणि आम्हाला बोलला की तुम्ही आम्ही थांबलो तिथं बाहेर.
हा हा
तुम्ही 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 साडेतीन वाजता तिथे गेलेले.
हा, साडेतीन वाजता आतमध्ये गेलेले आणि मी
अरे चष
अरे मागे येवा ना जरा.
हे बघा, हे आम्हाला चिठ्ठी दिलेले, त्याच्या आपण त्याला त्यांनी आतमध्ये लिहून दिलं.
अरे चष्मा मी मी धक्का मारला कोणाचा थोडे पाठी ना प्लीज.
त्याच्याबरोबर एक कैदी पण होता. हा, ते त्याला आणायला
अरे
आणि हे बघा, हा टोकन नंबर दोघांचा दिला होता. आणि हे प्रकरण आम्हाला सांगितलं पण नाही की त्याला पाच वाजता साडेपाच वाजता घेऊन जाणार आहे बदलापूरला. हे आम्हाला काहीच माहित नाही.
अक्षय तुम्हाला काही बोलला?
अक्षय काहीच बोलला नाही.
अरे
ए, तुमचं शेवटचं बोलणं कधी झालं होतं? शेवटचं बोलणं कधी झालं होतं?
चार्जशीट आल्या माझा तर मला कधी सोडून घेणार? आम्ही बोललो
बूम टाका बूम.
या आई वडील
अरे काय धक्के देताय रे?
सर बूम टाका. ताई, तुम्हाला काही सांगण्यात आलं का ताई?
माझ्या पोराला मारून टाकले ते लोकांनी, पोलीसवाल्यांनी मारून टाकले.
अरे गजानन काय करतोय?
त्यांना कोणतरी बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून त्यांनी मारून टाकले.
मागे शेवटचं बोलणं काय झालं होतं तुमच्या मुलाशी तुमच्या?
माझा मुलगा बोलला की मम्मी मला कवा सोडणार तुम्ही? मी बोलले बाबा एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून मग तुला सोडून घेऊन जाईल बोलले.
ओ कॅमेरा तुमची बॅटरी आहे, लाईट येते.
त्याने काय सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही नाही तसं काय नाही. ते पेपर दिलं एवढा मोठा
आणि गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाल्या लोकांनी आम्हाला मारलंय मला आतमध्ये.
एवढा मोठा पेपर लिहून दिलेला त्याच्या हातामध्ये. मला बोलत होता मम्मी तू वाचून बघ. मी बोलले मला वाचता नाही येत, मला वाचता नाही येत.
आणि त्याला आणि त्याला पेपर पण दिला होता मोठा, ऐका ऐका सर, मोठा पेपर पण दिला होता त्याला लिहून त्यांनी. आणि त्या पेपरमध्ये काय लिहिलेलं होतं ते माहित नाही. तर ते बोलला की हे वाचा मम्मी. तर हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या. तर ते बोललं की मला वाचायला येत नाही. तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहित नाही आणि त्याला त्यालाच माहित होता काय होता.
अजून कोर्टामध्ये काहीच नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता.
हा, त्याचा रिपोर्ट नाही दाखवले, काय नाही दाखवले पोरा पोराचं.
मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे आणि आम्हाला न्याय पाहिजे.
हा,
काहीच काहीच सांगितलं नाही,
नाही नाही काहीच नाही सांगितलं.
तुम्ही
काही सांगितलं नाही आम्हाला. आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारा त्याला मारलंय. हे प्रकरण दाबण्यासाठी
तुम्ही तुम्ही बॉडी ताब्यात घेणार आहात का?
पोराला मारले ते पोराला
तुम्ही तुम्ही अक्षयची बॉडी ताब्यात घेणार आहात का?
फटाकडी नाही वाजवले, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले, गाडी नाही चालवले, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल?
थांब विचारतो कृष्णा मी.
तुम्ही तुम्ही बॉडी ताब्यात घेणार आहात का?
अक्षयची बॉडी ताब्यात घेणार आहात?
अक्षयचा मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहात का?
बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही. आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
काय काय मागणी आहे तुमची?
आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळाचा शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे.
शाळेतलं पण बायका पळून गेलेले, शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेले?
आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
ते कुठे गेले शाळेतलं?
हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला होता.
कॅमेरा कॅमेऱ्याकडे.
ते कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझ्याशी, हा एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले.
आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
नाही नाही हे
ताई, तुम्हाला कोणावर संशय?
काकी.
तुम्हाला कोणावर संशय?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असेल, पोरं पैसे दिले असेल, पैसे खाल्ले असेल.
हे आम्हाला आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण जबाब पोलीस आहेत आणि हे शाळेचे प्रशासन आहेत, ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
एक एक आरोप केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि पहिल्यांदा गोळी चालवली.
हे होऊ शकत नाही. आम्ही जे बोलणं केलेलं आहे आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं नाही की साडेपाच वाजता तो घेऊन जाणार आहे. आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
तो आतमध्ये वैतागलेला होता किंवा कंटाळलेला?
काहीच नाही. तो हसून खेळून त्याने आतमध्ये गेला साहेब. तो बोलला की प- तो बोलला की मला चार पैसे रुपये पाठव खायला, मी चाललो आता.
नंबर
तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे. हा नंबर बघा, हे बघा, हे बघा.
इकडे इकडे दाखवा, इकडे.
इकडे इकडे दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा.
हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा, हे बघा.
बरं, आता मृतदेह आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का? काय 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 तुमची मागणी आहे?
आता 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 आम्ही देणार नाही. जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप्प राहणार हा?
काय वाटतं, कोण जबाबदार आहे? कोण जबाबदार आहे?
कोण को- कोणाला?
या घटनेला?
या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
परंतु पोलीस आता अ, पोलीस चौकशी दरम्यान अ, त्यांनी गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं होतं. त्यावर काय बोलणं झालं होतं?
हे दबावमध्ये हे दबावमध्ये हे सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून. याचा काहीच त्याचा संबंध नाही.
गुन्हा होता, तुम्ही कोर्टात घेऊन जायचं होतं पहिले, त्याच्यानंतर कारवाई करायचं होतं.
बूम बूम खाली घ्या थोडी.
तिकडे बोलतो.
हे रंजित, हात खाली घ्या, हात खाली घ्या.
त्यांनाच बोलू देणार रे.
रंजित, मोबाईल खाली घे.
अरे, एकालाच बोलू दे रे, एकालाच बोलू दे. काय करते रे?
नाही नाही.
काय?
गोष्ट आहे. नाही नाही
अरे, बूम खाली घ्या रे, बूम जरा.
असंच केलं.
चला चला चला. ताई इथे, ताई, ताई इथे, ताई, ताई इथे, समोर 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 समोर.
क्या क्या कहेंगे, आपका क्या कहना है? तो हिंदी में कहेंगे, क्या कहना है आपका?
कभी छुड़ाएगा मेरे को एक महीने में.
जी.
ए अक्षय.
अभी वकील से कुछ बात नहीं हुआ.
ए, पाय काढ, पाय काढ.
एक महीना तक तुम ऐसे ही अपना चुपचाप से गए, ऐसा करके उसको बोला.
पाय काढ.
आपको किस पे शक?
ए, लाईट बंद कर रे समोरून.
पुलिस
ए अक्षय, पिन काढ. अक्षय, लाईट बंद कर.
पुलिस वाले को बच्चों को मारने के
अक्षय, पिन काढ, पिन काढ.
क्या आप अपने लड़के की
अरे भाई, लाईट बंद कर ना ए.
लिए पूरा न्याय होना मांगता मेरा बच्चा पे, तभी मैं बॉडी लेके जाऊंगी.
तब तक आप बॉडी नहीं देंगे?
अजून लॉक कर शकत.
आपको क्या उम्मीद है, क्या कहेंगे आप?
वही बात हुआ मेरे से.
क्या बात हुई थी?
कभी छुड़ा के लेके जाएगा, ऐसा बोला.
ए, लाईट बंद कर ना ए.
लाईट बंद कर, लाईट बंद कर.
लास्ट टाइम आप ही आप ही दोपहर को जाके आए हम लोग.
तो वो टाइम पे क्या बात हुई थी जब आप दोपहर को
मम्मी मेरे को कभी छुड़ा
ताई, यहाँ देखिए, सामने देखिए, सामने. क्या उस लड़के ने, क्या अक्षय ने कहा आपसे कि उसको किसी से डर है या आखिरी बार उसने क्या कहा?
नहीं नहीं ऐसा कुछ बोला नहीं, ऐसा कुछ बोला नहीं.
अरे भाई, लाईट बंद कर ना ए.
पर पुलिस का कहना है कि उसने बंदूक छीनी पुलिस की और गोली चलाई.
नहीं नहीं, ये गलत बात है, ये बच्चा नहीं कर सकता.
ऐसा नहीं कर सकता.
मैडम, पुलिस से क्या बात हुई थी क्या आपके दोपहर में?
पुलिस से कुछ बात नहीं. पुलिस वाला बोला कि तेरा बच्चा बहुत बड़ा काम किया ना, उसके साथ में दो तीन आदमी लोग लेके आना पड़ता है, लेके आने को मांगता है उसको.
और जेल में किस तरह का बर्ताव हो रहा था, इसके बारे में कुछ बताया अक्षय ने?
पहले मारा था उसको बहुत. ये सोमवार को बहुत मारा था उसको.
किसने मारा था?
पुलिस वाले ने मारा था.
अच्छा.
ये सोमवार को नहीं, ये सोमवार को बोला, बाबा अभी मारा है कि कोई नहीं बोला, अभी नहीं मारा.
लोकशाही माईक खाली करा लोकशाही.
गया सोमवार को बहुत मारा था बोलते. हाँ. अभी और अभी इतना बड़ा पेपर लिख के दिया ना, वो खीसे में ही रखा रहेगा लड़का.
अच्छा.
खीसे में रखा रहेगा.
क्या पेपर था, क्या लिखा था?
क्या मालूम क्या लिखा था. मेरे को बोलता था, मम्मी ये पढ़ के देखना. मैं बोला, मेरे को दिखता नहीं बाबा, वो क्या दिया क्या
मोबाईल मोबाईल पीछे मागे ना भाई, कितना कर दो.
ताई, शाळेतल्या संस्थाचालकांना वाचवण्याकरता तुमच्या पोराचा बळी गेलाय का असं?
हाँ, बळीच घेतलं ते लोक.
हो, समोर बघा, समोर बघा.
बस करा, फीड पण करायचंय, बस करा, बस करा, बस करा, फीड करायचं रे, फीड करायचं.
नितीन, ते- ते- हे झालं, जाऊ दे.
Rolling rolling, Dipesh roll, Dipesh roll, Dipesh roll, Dipesh roll आहे, दीपेश रोल आहे.